हा, दहा चेअर, दहा चेअर. एक, कमॉन कमॉन कमॉन, दोन दोन पण.
या भव्य दिव्य सोहळ्याला कवयित्री कांताबाई शिंदे यांची उपस्थिती आहे. कृपया त्यांनी स्टेजकडे यायचे समोर.
क्या बात आहे, कवयित्री आल्या, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आहे हाय, आपल्यामध्ये कोकिळा पण आलेली आहे.
ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला आवर्जून बोलवलं आणि या मागच्या कार्यक्रमाला सुद्धा ज्यांनी आवर्जून बोलवलेलं आहे. खरं तर गीतांना म्युझिक नाही आहे, परंतु सरांनी जसं आमची ओळख करून दिलेली आहे की हे मातीतले गीत आहे सगळे, तर मी सर्वांना विनंती करेल की आईच्या प्रत्येक शब्दावरती लक्ष करा. जसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचे की शब्द म्हणजे शस्त्र आणि शब्द म्हणजेच अस्त्र. या शब्दांची जादू तुकोबारायांच्या अभंगात होती. मला फक्त एवढं म्हणायचे की म्युझिक जरी नसलं गीतांना, फक्त शब्दांवरती लक्ष द्या, एवढी सर्वांना.
माहेरी खेळली खेळा ग आजवर माहेरी खेळली खेळा, झाली सासऱ्याला जायाची वेळ ग, झाली सासऱ्याला जायाची वेळ. बांधून गळ्यात डोरल म्हणीन उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. बांधून गळ्यात डोरल म्हणीन उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी. जीव आईचा खालीवर होई ग, जीव आईचा खालीवर होई, लेक सासरी जाईन बाई ग, लेक सासरी जाईन बाई. वाडा उदास लागन म्हणीन उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. वाडा उदास लागन म्हणीन उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. बाप करतोय मोठा मन ग, बाप करतोय मोठा मन, लेक हाय ना परख्याच धन ग, लेक हाय ना परख्याच धन. वाट लावीता डोळ्यात पाणी न उद्या राजा संग जाईन राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी. वाट लावीता डोळ्यात पाणी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग.
बंधू करीतो ताई ताई ग, बंधू करीतो ताई ताई, वाट लावितो घाई घाई ग, वाट लावितो घाई घाई. या त्या बालपणाच्या आठवणी मनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. या त्या बालपणाच्या आठवणी मनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. नाही मनाला बारीक व्हावं ग, नाही मनाला बारीक व्हावं, लेक आनंदी वाट लावा ग, लेक आनंदी वाट लावा. रीत मागून आली बाई जुनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. रीत मागून आली बाई जुनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी.
आपण या सुप्रसिद्ध कवयित्रीसाठी खूप सुंदर अशी रचना त्यांनी आपल्या सगळ्यांसमोर सादर केली, especially for bride and groom. And आता यानंतर आपण.